रुपा, अ रुपा.
काय म्हणते आता हे? नाव काम नाही करू देत, काम करून राहिली ना मी. काय झालं हो, काय म्हणता?
अहो, आज बाजार आहे तर कसं काय म्हटलं बाजाराचं, चालली काय तू बाजारात?
मी कशी काय जाऊ हो बाजारात? माझ्याजवळ पैसे नाही, काही नाही. खाली हातानं जाऊ काय बाजारात? तुम्ही द्या न पैसे तर सांगा, जातो मग.
रुपा, माये कामाचे पैसे भेटायचे आहे, त्याच्यानं मी तुले विचारून राहिलो. तुले भेटले असन पैसे तर तू चालली जाय बाजारात, घेऊन ये बाजार. अन माये जे पैसे आहे कामाचे ते संध्याकाळी भेटन 7-8 वाजता. मग तू सांग, 7-8 वाजता कोणता बाजार राहते? हा सडला सुडला भाजीपाला राहीन राहिला सुईला, मग काय खराब चिराब भाजीपाला घेऊन येऊ काय संध्याकाळी?
हा काय असं आहे काय? पण माही तर कामाचे पैसे भेटायचेच आहे व.
तर जाऊन पाय ना मग, विचारून पाय, भेटते नाही भेटत. हा जुगाड लाव थोडासा, जमलं तर सांग, नाही तर पाहा लागन मग इकडे मित्रा गित्राजवळ घेऊन घ्या लागन हजार एक रुपये. मग संध्याकाळी कामाचे भेटन तर देऊन देईन तिथच्या तिथं.
बरं ठीक आहे ना, जाऊन पाहतो मग इकडे शांता मावशीच्या घरी जाऊन पाहतो आणि विचारतो कसं काय आहे बा, आज पैसे देते नाही देत.
हो तर मी तेच म्हणून राहिलो, थोडीशी जाय तू विचारपूस कर तिकडे, शांता मावशीले विचार, प्रीतीले विचार. हा प्रीतीले तर माहीतच आहे, नंबरही आहे वाटते त्या काकाजीचा, फोन करून काय म्हणते काय नाही, आज देते उद्या देते, हा माहीत राहते ना मग आपल्याला.
अमाय हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले. ठीक आहे ना, मी जाऊन पाहतो आणि जर पैसे जर भेटले तर चालली जाईन मग मी बाजारात.
ठीक आहे ना, तूच जाजो.
हो येतो मग मी शांता मावशीच्या घरून.
हो जाय मग लवकर, कामं गिमं मग करजो, दिवसभर कामच करणे, आज घरीच आहे ना, जाय पहिले तेवढं काम करून घे.
चाल गड्या, चाललीच जातो. शांता मावशी, अ मावशी, वहिनी कुठं गेल्या गड्या दोघी सासा सुनी? रुपा होय काय हो? हो मावशी, रुपा होय ना. इकडे ये हो, इकडे ये, घरात आहे, किचन मध्ये ये. या ना ताई, बसा. काय चालू आहे मावशी? काही नाही हो, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. नाही तर काय मग, बबिताले बी लय कामं होते ना, आता 5-6 जण आहे ना आम्ही, लय कामं होते. तर म्हटलं बसल्या बसल्या दाणेच काढून देतो, तेवढंच तिचं काम हलकं होते. हो मावशी, करा लागते ना कामं, करा लागते. एकटीच्या भरोशावर टाकान तर कसं जमन नाही काय? आता तुम्ही दोघी जणी हारून मिळून राहता, त्याच्यानं तुमचं घर चालते. हो ते तर आहे. वावरातल्या शेंगा होय सोयाबीनच्या? हो हो, वावरातल्या शेंगा होय ना, भरल्या आता शेंगा, 15 दिवसात सोंगाले येते ना सोयाबीन. हा 15 दिवसात म्हणजे दसऱ्या झाल्यावर नाही काय? हो हो, दसऱ्याच्या तेवढ्यात सोंगाल्याच येते. ये ना बस.
बसा ना ताई बसा, आता मी मस्त पापड तळतो, पापड गी खाऊन जा घरी. अरे वा वहिनी, पापड तळता काय? तळा तळा, मी खाऊनच जाईन ना आता. आणि बरोबर आली शांता मावशी मी, नाही काय परफेक्ट टायमीवरच आली ना मी. हो ना, बरोबर आली तू, वेळेवर आली. बस मग ये आता. कशी काय आली मावशी? आपल्या कामाचे पैसे भेटन काय आज? काय माहित गड्या रूपा, आज भेटते नाही भेटत. प्रीतीनं तसं काही सांगितलं नाही. आता प्रीतीजवळ नंबर आहे तर ते लावन फोन. हो तेच म्हटलं, आज बाजार आहे, पैसे काही आहे नाही जवळ, तर पैसे जर भेटन आपल्या रोजाचे तर जाईन म्हटलं बाजारात. हा काय, हो हो, आजचा बाजार आहे नाही काय? हो ना मावशी, आज बाजार आहे ना. काहून भुलल्या काय? नाही हो, भुलली गिल्ली नाही, कामा कामात राहतो तर लक्ष नाही राहत. टेन्शन नको घेऊ, पाहू आपण, पाहू भेटते नाही भेटत. हो तर त्याच्यानंच मी आता कामं करता करता आली. मी म्हटलं चाल गड्या, पहिले पैशाचा जुगाड लावतो, आज बाजाराचा दिवस आहे म्हटलं. हा बाजाराच्या दिवशी काय भाजीपाला सस्ता सुस्ता भेटून जाते, मग गुजरीतून कुठं घेणं परवडते? हा घेणं परवडते काय मावशी? नाही हो, गुजरीत काय 5-10 रुपयानं महागत देते, मग बाजारात स्वस्त सुस्त भेटून जाते. नाही तर काय मग, त्याच्यानं आली मग मी इकडे. चला म्हटलं विचारपूस करून घेतो काय हालचाल आहे तर. चांगलं झालं ना आली तर. बबिता जास्त जास्त पापड तडजो. हो आई. हॅलो, हा दादा बोला बोला, तुम्हालाच फोन लावून राहिली मी, फोनच नाही लागत तुमचा.
मोबाईल स्विच ऑफ होता ताई, त्याच्यानं फोन नाही लागला.
मी हे म्हणत होती, आज बाजार आहे तर कसं काय म्हटलं पैशाचं, देत नाही काय आम्हाला पैसे?
देतो ना ताई, पैसे गिसे देतो, याच्यासाठी फोन लावला मी. येतो म्हटलं 1 वाजेपर्यंत आणून देतो तुमचे कामाचे पैसे.
बापरे, 1 वाजता लेट होते ना, उशीर होते ना दादा. 1 वाजता आम्ही बाजारात कधी जाईन मग? थोडं पाहणं लवकर येणं होत असेल तर लवकर या. हा 11 साडे 11 वाजेपर्यंत येणं होईन काय तुमचं?
पाहतो ना ताई, जमलं तर येऊन जाईन.
नाही नाही दादा, तसं नका सांगू, जमलं तर पाहिन, पक्क पक्क सांगा. तसं मग मी गावात सांगतो ना. आता कालपासून बाया येऊन राहिल्या माझ्या घरी, आले काय पैसे आणून दिले काय पैसे, आता त्याले काय सांगू मी? म्हणून म्हणून राहिली आज बाजाराचा दिवस आहे ना, बाहेर गावी जावं लागते ना दादा अजून. हा मग तुम्ही 1 वाजता या, मग आम्ही तयारी कधी करन कधी जाईन. हा म्हणजे 2 वाजता मी पोचन, 2-2.5 वाजता मग बाजार करणं आहे, हा काही सामान सुमान घेणं आहे, टाईमच लागते ना. आणि संध्याकाळी अजून वापस येणार आहे घरी, त्याच्यानं म्हणून राहिली लवकर या तुम्ही 12च्या पहिले पहिले.
बरं एक काम करतो ना ताई, मग 11:30 ते 12च्या दरम्यान येतोच मग मी तुमच्याच घरी पोचतो.
बरं ठीक आहे ना, तशी आज मी घरीच आहे तर घरीच ये जा मग.
हो हो, तुमच्या घरीच येतो.
बरं ठीक आहे मग दादा, ठेवतो फोन.
बरं ठीक आहे.
हो हो ठेवतो फोन. चाल गड्या, आता पटकन जातो ना, सांगून देतो का 12 वाजता येते पैसे घेऊन, तुम्हाला भेटून जाईन पैसे 12च्या नंतर. कालपासून येऊ येऊ पडून राहिला घरी, आले काय पैसे आणून दिले काय पैसे, 10-10 वेळा येते, 10-10 वेळा येते. कुठं जाऊ गड्या पहिले? एक काम करतो, शांता काकूच्या घरी जातो आणि तिथून मग सगळेले सांगत सांगत चालले जाईन. हो शांता काकूच्याच घरी जातो, मग तिकडच्या तिकडे मंदाताईचं घर बी जवळ आहे, आणि मग येता येता इकडे आशाच्या घराजवळून वापस.
अमाय, बरं झालं इथंच भेटली मला तर. तुझ्या घरी याचा आता काम नाही पडणार. माया घरी काऊन प्रीती ताई, कोणतं काम होतं माया संग? अहो हे म्हणून राहिले मी, आपल्या कामाचे पैसे भेटन म्हटलं 12च्या नंतर, तर ये जो मग घरी. बरं ठीक आहे ना, येईन ना. तर कोण येते? काकाजी येऊन राहिले काय पैसे घेऊन? नाही, काकाजी नाही येत, काकाजीचं पोरगं येते. आता माहित नाही बाप्पा काकाजी येते का काकाजीचं पोरगं येते, पण आता बोलली मी तर म्हणे 12च्या पहिले पहिले पोचतो म्हणे. हा काय ठीक आहे ना, येईन मग मी 12च्या नंतर येतोच तुमच्या घरी. बरं ये जो मग. हा. चल मग येतो इकडे. शांता काकूलाही सांगून देतो, रुपालाही सांगायचं आहे, मंदाताईलाही सांगायचं आहे. बरं जा ना, सांगून द्या. एक काम करशील काय तू, जाता जाता चंद्रकला काकूच्या घरी जाय आणि सांगून दे चंद्रकला काकूले, काकू म्हणा 12च्या नंतर भेटन म्हणा पैसे. ठीक आहे ना, सांगून देईन. तशी आता मी तिकडेच जाऊन राहिली ना, जाता जाता सांगून देईन. बरं एवढं काम करा मग झालं. हो ना, करतो करतो मी आता जाता जाता सांगणंच आहे, काय भारी काम आहे काय. येतो मग. हो ये. काकू कुठं गेल्या गड्या शांता काकू? अमाय इकडे तर नाही आहे बेडरूम मध्ये, तिकडे जाऊन पाहतो बरं गण्याच्या खोलीत, तिकडे तिकडे जाऊन बसली असन तर. बापा इथंही नाही आहे तर गेली कुठे आहे? गण्या नाही आहे, लक्ष्मी नाही आहे, गेले काय गड्या तिकडे चंद्रकला काकूच्या घरा इकडे घुमाले? बिनफालतू आली मग मी इकडे नाही का, तिकडेच झाले पाहिजे होतं मला चंद्रकला काकूच्या घरा इकडे. खाय ना रुपा, खाय ना पापड. एक दोनच खाल्ले काय तू ना? नाही नाही मावशी, आता नाही खात, खाल्ले ना दोन चार खाल्ले. कुठं हो दोन चार म्हणतं, दोनच खाल्ले असन. खाय खाय, काही नाही होत, खावासाठीच तळले ना, खाय. बाप रे, मस्त पार्टी चालू आहे इकडे. आणि मी घरातच पाहून राहिली, कुठं गेल्या काकून, कुठं गेल्या काकू, गेल्या काय म्हटलं घुमाले? नाही हो, आता सकाळी सकाळी कुठं पाठवतो घुमाले? हा काम गिम सोडून कुठं जाऊ? ये ना बस. नाही बापा, मी नाही बसत तुमच्या पार्टीत. आता तुमची मस्त पार्टी चालू होती तिघी जणीची, मी मधातच आली नाही, तुम्हाला डिस्टर्ब झाला असन. अव तसं गिसं काही नाही आहे. आज बबिताची इच्छा झाली पापड खावाची, ताई म्हणते तळू काय म्हणते दोन चार पापड. तर मी म्हटलं दोन चार कायले तळतं, सगळेसाठी तळूनच घे बा. आ सगळे जण आहे आता घरात खाणारे, तर सगळेसाठी तळून घे. आणि तेवढ्यात मग हे रुपा आली, तर रुपाले म्हटलं आता बबिता पापड तळून राहिली तर बस म्हटलं खाऊनच जाजो. मग त्याच्यानं ते बी बसली. हा काय बबिता वहिनी, काही आहे काय म्हटलं दिवसा दिवसा? <laughs> काय प्रीतीताई काही बोलता बा तुम्ही, पाहत तर जा आजूबाजूले कोणी बसले म्हणून. हा काही बोलता काय? नाही नाही वहिनी, काही कायले बोलून राहिले मी, बरोबर बोलून राहिले. जेव्हा काही चालू राहते दिवसा दिवसा तेव्हाच इच्छा होते ना, कधी आंबे खावायची इच्छा होते, कधी गोड खावायची इच्छा होते, कधी तिखट खावायची इच्छा होते, कधी आंबट. त्याच्यानं म्हटलं झाली असेल बा तुमची इच्छा पापड गिपड खावायची. <laughs> आहे पा काय म्हणून राहिली प्रीतीताई. नाही हो तसं गिसं काही नाही आहे, आता सहज आपली नाही इच्छा होत काय, माझी इच्छा होते कधी भाकर बेसन खावायची. आता मलाही तू तशीच म्हणशील काय मग? <laughs> हो ना तर. <laughs> म्हटलं बाबा आता माझ्या तोंडात जे आलं ते. राग नका मानून घेऊ वहिनी, मजाक करून राहिली मी. <laughs> नाही नाही, राग घे कायचा राग. काय ना म्हटलं वहिनी, प्रीतीताई तुम्हाला क्रिकेटची टीम तयार करायला लावते म्हटलं. <laughs> क्रिकेटची टीम? नाही बापा, आता कोणतीच टीम नाही तयार करत मी, आता झालं. नाही नाही, आता काही नाही पाहिजे बापा आम्हाला. हाय पोरगी आहे आणि पोरगही आहे, आता काही नाही पाहिजे. नाही तर काय मग, आता आहे ना नातू आहे नातीन आहे. हा आता दोनच लेकराले काय कमी पैसे लागते काय शिक्षणाले लग्नाले? हा आताच तर लय खर्च आहे. हो ते तर आहे. ये ना बस ना. अशीच आली होती काकू मी, हे आपले कामाचे पैसे भेटून राहिले म्हटलं, आज येते तो 12 वाजता पैसे घेऊन. हो काय, मी त्याच्यासाठी आली होती. मी म्हटलं आज बाजार आहे, पैसे भेटते नाही भेटत, तर त्याच्याच्यानं मावशीच्या घरी आली होती विचाराले. चांगलं आहे ना मग, 12 वाजता येते तर जाणं होते मग बाजारात, आरामात जाणं होते. हो तो म्हणे येतो म्हणे 1 वाजता. मी म्हटलं बाबू 1 वाजता येशील तर आम्ही कधी जाऊ बाजारात? नाही काय काकू? हा एक तर बाहेर गावी जायला लागते, त्याच्यानं म्हटलं लवकर ये म्हटलं तू 11:30 12च्या पहिले पहिले. तरी त्याचं चालू होतं पायतो ताई पायतो ताई पायतो नाही म्हटलं, पक्क पक्क सांग, तशी सांगतो म्हटलं मी गावात. कालपासून बाया पैसे मागून राहिले म्हटलं, आले काय पैसे, आले काय पैसे, दिले काय काकाजीनं पैसे? तर बरं बरं म्हणे येतो म्हणे ताई, मग येतो म्हणे मी 12च्या पहिले पहिले. असं चांगलं आहे ना मग, चांगलं आहे. या ना ताई बसा, घ्या तुम्ही पापड घ्या. अरे वा शांता काकू, दाण्याची आमटी? हो हो दाण्याची आमटी बनवतो ना काकू. मले देजा तुम्ही भाजी, खरंच सांगतो मले तर लय आवडते, माई फेवरेट आहे ना सोयाबीनच्या दाण्याची आमटी. आमटी म्हणा चटणी म्हणा काही देऊन द्या तुम्ही, मले लय आवडते. अव एक काम करतो, आ घंटाभर थांब, 1 घंटा थांबतो, स्वयंपाकच बनवतो ना मस्त दाण्याची आमटी बनवतो ना भाकरी बनवतो, आ जेवण करूनच जाय. <laughs> काय काकू मजाक उडवता बा? अमाय मजा काय आहे आता, तुझे कामं धंदे झाली असन तर थांब. आता आमटी बनवायला काय टाइम लागते, दाणे तर काढूनच राहिले मी, थोडेसे दाणे काढतो मुठकभर आणि मिक्सरमध्ये काढून घेतो दाणे भाजून. एका साईडनं आमटी पकते आणि दुसऱ्या साईडनं मग मी भाकरी बनवतो. हा मस्त गरम गरम जेवण करूनच जाय. नाही हो काकू म्हटलं तेवढीच लई मोठी गोष्ट आहे, जेवण करून की नाही जात, पण भाजी देऊन दे जा थोडीशी. बरं ठीक आहे ना, स्वयंपाक झाल्यावर आणून देईन मी तुला, गरम गरमच आणून देतो ना भाजी. बरं बरं खाय मग आता पापड. हो खाऊनच घेतो ना आता आली तर. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग नवीन भागात. धन्यवाद.